मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आज आपण बघून घेणार आहोत की दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपली म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे, कशा प्रकारे असली पाहिजे ती. आता काय झालेलं आहे की ज्या ज्या लोकांनी दोन हजार चोवीसमध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू केली, दोन हजार चोवीसपासून त्यांच्या इन्व्हेस्टमेंटची सुरुवात केली, म्युच्युअल फंडमध्ये असेल किंवा स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्टली असेल, तर त्या सर्वांचे पोर्टफोलिओ जे आहेत ते सध्या मायनसमध्ये आहेत. तुमच्यापैकी सुद्धा बरीचशी लोकं असतील ज्यांनी दोन हजार चोवीसपासून एस आय पी सुरू केलेली आहे. मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. सर्वांचे पोर्टफोलिओ जे आहेत ते मायनसमध्ये असतील. सो हे कशामुळे झालं, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आता जर आपण मार्केट बघितलं तर मार्केटने एक सप्टेंबरपासून सप्टेंबरला एक हाय बनवलेला होता आणि सप्टेंबरपासून आजच्या दिवसापर्यंत जे आहे ते मार्केट अप्रॉक्सिमेटली एक बारा पर्सेंटेज डाऊन आहे. ओके, म्हणजे आजच्या जर तुम्ही क्लोजिंग पाहिला तर जवळपास ट्वेल्व पर्सेंटेजने डाऊन आहे. आणि या दरम्यान मोठे मोठे स्टॉक्स, मोठे मोठे सेक्टर्स आहेत ते निफ्टीपेक्षाही फार जास्त पडलेले आहेत. म्हणजे इवन आपण जर for example mid cap sector बघूया, तर हे तर निफ्टी फिफ्टीचा स्टार्ट होता, आपण याच्यासोबत एक मिड कॅप सेक्टर बघूया. सो इथे बघा, मिड कॅप सेक्टर जो आहे तो निफ्टीपेक्षाही फार जास्त खाली पडलेला आहे. सो तो जर आपण कॅल्क्युलेट करायला गेलो तर मिड कॅप सेक्टर अप्रॉक्सिमेटली तेरा ते साडे तेरा टक्के डाऊन आहे त्याच्या हायपासून. त्यानंतर स्मॉल कॅप सेक्टर जर आपण कॅल्क्युलेट करायला गेलो तर तो त्याच्या लाईफ टाईम हायपासून आतापर्यंत जवळपास अठरा ते एकोणीस पर्सेंटेज डाऊन चाललेला आहे. सो याचा अर्थ सगळे मेजॉरिटी ऑफ जे मोठे सेक्टर्स आहेत ज्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट कंटिन्युअसली करत असतो ते सर्व डाऊन चाललेले आहेत. आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना आता प्रश्न पडलेला आहे की म्युच्युअल फंडच्या स्ट्रॅटजीमध्ये आता आपण काही बदल करायचा का, किंवा काय करायचं, कशा प्रकारे बाईंग करायची, कोणते म्युच्युअल फंड सध्याच्या काळामध्ये तुमच्यासाठी बेस्ट असू शकतात. ओके, सो सगळ्यात पहिलं म्हणजे आपण हे बघून घेऊया की म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट करायची नाही आहे, कोणत्या चुका नाही करायच्यात. सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला करणं अवॉइड करायचं आहे ती म्हणजे तुमच्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये पॅनिक सेलिंग आपल्याला करायची नाही आहे. ओके, तुमच्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला पॅनिक सेलिंग करायची नाही आहे. आता काही लोकं म्हणतील की सेलिंग का नाही करायची, मार्केट तर कंटिन्युअसली खाली पडत चाललेलं आहे, नवीन हाईज बनत नाही आहेत बट नवीन लो बनत चाललेले आहेत. सो पॅनिक सेलिंग बरेचसे लोकांनी ऑलरेडी केलेली आहे, बट आपण पॅनिक सेलिंग करायची नाही. ह्याच्यामागचं रिझन म्हणजे आपण जी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करतो आहे किंवा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट हा जो प्रकार असतो हा इटसेल्फ लाँग टर्म इन्व्हेस्टरसाठीच असतो. तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताय याचा अर्थ तुम्हाला लाँग टर्ममध्ये मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहायचं आहे, म्हणूनच तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहात. सो जर तुमचा लाँग टर्मचा व्ह्यू नसेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पहिल्यामध्ये यायलाच नाही पाहिजे. आणि जर तुम्ही म्युच्युअल फंड ह्या इंडस्ट्रीमध्ये आलेले आहात तर याचा अर्थ तुम्ही लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करताय. सो जर तुमचा व्ह्यू लाँग टर्मचा आहे तर अशा छोट्या मोठ्या करेक्शनने तुम्हाला जास्त फरक नाही पडला पाहिजे. सो पॅनिक सेलिंग जी आहे ती तुम्हाला अजिबात करायची नाही आहे तुमच्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये, ही चुकी तुम्हाला करायची नाही आहे. ओके, त्यानंतर सेकंड थिंग म्हणजे तुम्हाला राईट अपॉर्च्युनिटीचा वेट करायचा आहे. म्युच्युअल फंडमध्ये राईट अपॉर्च्युनिटीचा वेट करायचा आहे. आता अपॉर्च्युनिटी कधी येते, जेव्हा मेजॉरिटी ऑफ इंडायसेस हे त्याच्या टू हंड्रेड ई एम एच्या खाली ट्रेड करत असतात. फॉर एक्झाम्पल निफ्टी हा इंडायसेस सध्या त्याच्या टू हंड्रेड ई एम एच्या खाली ट्रेड करतोय. आणि ह्याच्या आधी जर तुम्ही बघितलात तर निफ्टी जेव्हा टू हंड्रेड ई एम एच्या खाली गेलेला तेव्हा काय काय झालेलं होतं. लाईक इथे बघा, या लेवलला टू हंड्रेड ई एम एच्या खाली गेलेला, जास्त वेळ थांबला नाही, वरती गेला. इथे पण गेलेला, जास्त वेळ थांबला नाही, वरती गेला. त्यानंतर आपण पुढे जर बघितलं तर या ठिकाणी टू हंड्रेड ई एम एला टच झाला, इथून वरती गेला. परत या ठिकाणी टू हंड्रेड ई एम एला टच झाला, परत वर गेला. आता परत टू हंड्रेड ई एम एच्या खाली चाललेलं आहे. सो ही एक अपॉर्च्युनिटी आहे आणि केवळ निफ्टीच नाही तर मोस्ट ऑफ the index जे मी तुम्हाला मगाशी मिड कॅप स्मॉल कॅप दाखवलं ते सर्व टू हंड्रेड ई एम एच्या खालीच चाललेले आहेत. सो अशा प्रकारे तुम्हाला अपॉर्च्युनिटीचा वेट करायचा आहे आणि ही ती अपॉर्च्युनिटी असू शकते किंवा ही ती अपॉर्च्युनिटी आहे. ह्यामध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. कशात इन्व्हेस्ट करायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहे. आणि तिसरा आणि इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे don't skip S I P. तुमची एस आय पी पॉज करायची नाही आहे, तुमची एस आय पी थांबवायची नाही आहे किंवा स्किप करायची नाही आहे. एस आय पीचा अर्थ तेच मी तुम्हाला मगाशी जे म्युच्युअल फंडचा पॉईंट बोललो की तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टर आहात तर अशा वेळेला तर अजिबात एस आय पी थांबवायची नाही आहे, कारण अशा वेळेला तुम्हाला मार्केट स्वस्त भेटतं आहे, तुम्हाला क्वांटिटी जास्त भेटत आहेत, कमी एन ए व्ही भेटते म्युच्युअल फंडमध्ये. सो ही वेळ म्युच्युअल फंडची एस आय पी थांबवायची नाही आहे, उलट वाढवायची आहे. तर तुम्ही तुमची चालू असलेली एस आय पी थांबवायची नाही. ओके, सो हे झाले तीन इम्पॉर्टंट पॉईंट. आता चौथा मुद्दा म्हणजे मग या सिच्युएशनमध्ये जर मला लमसम इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर मी ती कशामध्ये करायची, कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये करायची. आता लक्षात घ्या, प्रत्येकाचं टाईप ऑफ इन्व्हेस्टर वेगळा आहे, प्रत्येकजण प्रत्येकाचे गोल वेगळे आहेत. सो ह्याप्रमाणे एक दोन ते तीन प्रकारचे इन्व्हेस्टर असतात. एक असतात एकदम बॅलन्स इन्व्हेस्टर, ओके, एक असतात एकदम बॅलन्स इन्व्हेस्टर. त्यानंतर असतात ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर किंवा कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर किंवा सुपर ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, अशा प्रकारे इन्व्हेस्टर असतात. सो आज आपण बोलणार आहोत जर तुम्ही बॅलन्स प्रकारचे इन्व्हेस्टर असाल, बॅलन्स प्रकारचे इन्व्हेस्टर म्हणजे तुम्हाला एक म्युच्युअल फंडमधनं बारा ते पंधरा पर्सेंट रिटर्न्स एक्सपेक्टेड आहे आणि जो की तुम्हाला लाँग टर्ममध्ये कंटिन्युअसली हवा आहे. ओके, तुम्ही जास्त रिटर्न्सच्या मोहापायी जास्त रिस्क घेऊ शकत नाही, तुम्हाला कमी रिस्कमध्ये बारा ते पंधरा पर्सेंटेज रिटर्न हवा असेल तर तुम्ही एक बॅलन्स प्रकारमध्ये येणारे इन्व्हेस्टर आहात. आणि आपण आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये नेहमी ट्वेल्व पर्सेंटेज रिटर्न्सच पकडत असतो म्युच्युअल फंडमध्ये. ओके, सो आता तुम्ही जर बॅलन्स इन्व्हेस्टर आहात तर तुम्ही कशा प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. ओके, सो आता जर तुम्हाला ओव्हरऑल संपूर्ण मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहायचं असेल तर तुम्ही जर बॅलन्स प्रकारचे इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी काही ऑप्शन आहेत. त्यातला सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे आहे तो म्हणजे म्युच्युअल फंडचा एक प्रकार जो आहे मल्टी कॅप म्युच्युअल फंड.
आता मल्टी कॅप म्युच्युअल फंड म्हणजे काय असतं? मल्टी कॅप म्युच्युअल फंड मॅनेजरला एक मुभा दिलेली असते की तो fund manager minimum twenty five percent of holding he mid cap कंपनीजमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर plus twenty five percent holding त्याला स्मॉल कॅपमध्ये ठेवावी लागते आणि plus twenty five percent holding त्याला लार्ज कॅपमध्ये ठेवावी लागते. सो हे त्याच्यावरती लिमिटेशन्स आहेत की त्याला त्याच्याकडे असलेल्या पैशांपैकी पंचवीस टक्के मिड कॅपमध्ये, पंचवीस टक्के स्मॉल कॅपमध्ये आणि पंचवीस टक्के लार्ज कॅपमध्ये ठेवावी लागते. आणि उर्वरित पंचवीस टक्के जी आहे ती त्याला फ्लेक्झिबिलिटी आहे की तो कोणत्याही प्रकारच्या कंपन्यांमध्ये टाकू शकतो. म्हणजे त्याला जर वाटलं की हे पंचवीस टक्क्यापैकी सगळे स्मॉल कॅपमध्ये टाकायचे तर टाकू शकतो, लार्ज कॅपमध्ये टाकायचे टाकू शकतो किंवा मिड कॅपमध्ये टाकायचे टाकू शकतो. ओके, बट हे तीन त्याला फॉलो करणं गरजेचं असतं. सो ह्यामुळे जर तुम्ही मल्टी कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टेड राहिलात तर तुमचे पैसे इक्वली डिवायडेड होऊ शकतात प्रत्येक प्रकारच्या मार्केट कॅप असलेल्या कंपन्यांमध्ये. ओव्हरऑल मार्केट कॅप असलेल्या कंपन्यांमध्ये इक्वली ते चांगल्या प्रकारे डिवाइड होऊ शकतात, चांगल्या प्रकारे डायव्हर्सिफाय होऊ शकतात. मग आता मल्टी कॅप म्युच्युअल फंडमध्ये बेस्ट ऑप्शन कोणते आहेत? सो ते आपण तुमच्यासाठी एक्सेल शीट ऑलरेडी बनवलेली होती, जी तुम्हाला मी परत एकदा दाखवतो. सो ती तुम्हाला इथे पाहायला भेटेल. इथे बघा, हे मी तुमच्यासाठी चार best multi cap mutual fund already काढलेले आहेत, ज्याचा मी तुम्हाला एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला होता. आपल्या चॅनलवरती हे व्हिडिओ अवेलेबल आहेत डिटेलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला गेलात जवळपास एकशे सात व्हिडिओज फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही नवीन आहात चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हे प्रिव्हियस व्हिडिओ सर्व बघून घ्या, तुम्हाला याच्या भरपूर सारा नॉलेज देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. सो मल्टी कॅपमध्ये बघा, हे चार टॉपचे म्युच्युअल फंड आहेत मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये, ज्याच्यामध्ये पहिला येतो I C I C I प्रुडेन्शियलचा multi cap mutual fund, त्यानंतर येतो क्वांटचा मल्टी कॅप म्युच्युअल फंड, त्यानंतर येतो निपॉनचा मल्टी कॅप म्युच्युअल फंड आणि महिंद्रा मॅन्युलाईफचा multi cap mutual fund. So ह्याच्यामध्ये बरीचशी लोकं काय करतात, फक्त रिटर्न्स बघतात, ज्याचे रिटर्न्स चांगले तो म्युच्युअल फंड चांगला असं म्हणतात. बट एक गोष्ट लक्षात घ्या, म्युच्युअल फंडमध्ये कधी फक्त रिटर्न्स नाही बघायचे, तिकडे तुम्हाला एक्सपेन्स रेशो पण बघावा लागतो. एक्सपेन्स रेशो म्हणजे तुमचा एक्सपेन्स किती येणार आहे तो बघावा लागतो. त्यानंतर स्टँडर्ड डिव्हिएशन, स्टँडर्ड डिव्हिएशन म्हणजे त्या म्युच्युअल फंडची मुवमेंट किती आहे, किती प्रमाणामध्ये तो मुवमेंट आहे, वोलाटाईल हे बघता येतं. त्यानंतर बीटा, बीटा म्हणजे काय सांगतो की त्याच्या इंडेक्सच्या तुलनेमध्ये तो म्युच्युअल फंड किती वोलाटाईल आहे हे तुम्हाला बीटा सांगतो. आणि अल्फा, अल्फा म्हणजे तो किती जास्त रिटर्न्स जनरेट करून देतो त्यांच्या इन्व्हेस्टरला. ओके, सो या ठिकाणी मी तुम्हाला हे कसं सगळं रीड करायचं हे शिकवलेलं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही गेलात आणि थोडंसं खाली स्क्रोल केलात तर इथे आपण तुम्हाला बेस्ट मल्टी कॅप म्युच्युअल फंडबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे. ओके, मी तुम्हाला तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटून सुद्धा जाईल, तो तुम्ही नंतर पाहू शकता. इथे बघा, तुमच्यासाठी बेस्ट दोन multi cap mutual fund. So हा तो व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. ह्यात मी तुम्हाला शिकवलं हे कसं वाचायचं असतं ते.
ओके, सो या ठिकाणी आपण फिल्ट्रेशन करून ऑलरेडी दोन म्युच्युअल फंड काढलेले आहेत. तो म्हणजे पहिला म्युच्युअल फंड आहे निपॉन इंडियाचा मल्टी कॅप म्युच्युअल फंड, ज्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण की हे सगळे पॅरामीटर जे आहेत ते निपॉन मल्टी कॅपमध्ये फार चांगले आहेत इतरांपेक्षा. आणि सेकंड म्हणजे महिंद्रा मॅन्युलाईफचा multi cap mutual fund, same त्याचेसुद्धा बरेचसे पॅरामीटर ह्या सगळ्यांपेक्षा जास्त चांगले आहेत. सो मल्टी कॅप कॅटेगरीमध्ये दोन म्युच्युअल फंड आहेत, एक म्हणजे निपॉन मल्टी कॅप आणि Mahindra Manulife multi cap mutual fund, ज्यामध्ये तुम्ही सध्याच्या कालावधीमध्ये लमसम किंवा एस आय पी इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणात करू शकता. त्यानंतर तुम्ही बॅलन्स इन्व्हेस्टर आहात, तुमच्यासाठी अजून एक ऑप्शन आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, तो म्हणजे फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड. आता फ्लेक्झी कॅपमध्ये कसं असतं, तुम्हाला जे आहे मिड कॅप, स्मॉल कॅप आणि लार्ज कॅप ह्या तीनही प्रकारच्या कंपन्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी कोणतीही कॅप नसते की मिनिमम ट्वेंटी फाय पर्सेंट करा वगैरे. ओके, फ्लेक्झी कॅपमध्ये कोणत्याही प्रकारच्या कंपन्यांमध्ये कितीही इन्व्हेस्टमेंट करू शकता. So most of the flexi cap mutual fund हे लार्ज कॅप कंपन्यांमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करतात. मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो या ठिकाणी. इथे बघा, आपण मल्टी कॅपवर आहोत. सो मल्टी कॅपचं एक्झाम्पल बघा, ह्या निपॉनच्या मल्टी कॅप म्युच्युअल फंडमध्ये लार्ज कॅपमध्ये फोर्टी थ्री पर्सेंट आहे, मिड कॅपमध्ये ट्वेंटी सिक्स आणि स्मॉल कॅपमध्ये ट्वेंटी नाईन. म्हणजे तुम्हाला बोललो की मिनिमम ट्वेंटी फाय सगळ्यामध्ये पाहिजे. बट ते जर तुम्ही एखादा फ्लेक्झी कॅप फंड बघितलात, ज्याबद्दल आपण आता बोलतोय, जसं की पराग पारिख फ्लेक्झी कॅप फंड बघितलात, तर ह्यामध्ये तुम्हाला जी होल्डिंगचा प्रकार दिसतो तो बघा, लार्ज कॅपमध्ये seventy two, mid cap three आणि स्मॉल कॅप टू. म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप फक्त नावाला आहे इथे, लार्ज कॅपमध्ये seventy two percent of holding आहे पराग पारिखची. सो फ्लेक्झी कॅपमध्ये असं काही त्याच्यावरती बंधन नसतं की तुम्हाला मिनिमम ट्वेंटी फाय पर्सेंट सगळ्यामध्ये पाहिजे. सो तुम्ही जर थोडेसे जास्त कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर असाल, कन्झर्वेटिव्ह म्हणजे जास्त तुम्ही सेफ जाऊ इच्छिता, तर मग तुम्ही मल्टी कॅपपेक्षा फ्लेक्झी कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. बट त्यामध्ये तुमची लार्ज कॅपमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट होणार, स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट होणार नाही. ओके, सो आता आपण एक चांगले तुमच्यासाठी फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडचे ऑप्शन कोणते आहेत ते बघूया. परत एकदा सांगतो, फ्लेक्झी कॅपबद्दल पण मी डिटेल व्हिडिओ चॅनलला बनवलेला आहे. इथे बघा, flexi cap best mutual fund, त्यात हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं आहे. सो फ्लेक्झी कॅपमध्ये जर तुम्ही टॉपचे दोन म्युच्युअल फंड बघायला गेलात तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत ते म्हणजे पहिला आहे तो म्हणजे पराग पारिख फ्लेक्झी कॅप आणि सेकंड म्हणजे तुम्हाला क्वांट किंवा direct H D F C flexi कॅपमध्ये तुम्ही जाऊ शकता. काही लोकांना क्वांटमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पराग पारिख फ्लेक्झी कॅप आणि H D F C flexi cap ह्या दोन प्रकारच्या फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड्समध्ये जाऊ शकता. तुम्हाला ह्याने फार चांगले ह्या दोघांचे ट्रॅक रेकॉर्ड्स आहेत, तुम्हाला इन फ्युचर याच्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न्स भेटण्याची एक्सपेक्टेशन तुम्ही ठेवू शकता. ओके, सो ओव्हरऑल सध्याच्या मार्केट कंडिशनमध्ये तुम्हाला हे बघायचं आहे की कोणते असे दोन प्रकारचे म्युच्युअल फंड आहेत जे मला ओव्हरऑल मार्केटमध्ये एक्सपोजर देतील, ज्यामध्ये तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे मल्टी कॅप म्युच्युअल फंड.
आणि जर तुम्ही थोडंसं कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहात तर मग तुम्ही फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड सुद्धा वळू शकता. मी तुम्हाला दोनही प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये दोन दोन ऑप्शन्स ऑलरेडी सांगितलेले आहेत. त्याची डिटेल व्हिडिओ व्हिडिओच्या तुम्हाला चॅनलवरती आपल्या अवेलेबल आहेत. ह्या फ्लेक्झी आणि मल्टी कॅपची डिटेल व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. या मार्केट फॉलमध्ये तुम्हाला ते इन्व्हेस्टमेंट करायची असेल म्युच्युअल फंडमध्ये, आमच्या अंडर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, आम्हाला मेसेज करा. तिकडे आमची टीम तुम्हाला व्हॉट्सअप ॲपची लिंक, आपल्या ॲप्लिकेशनची लिंक सेंड करेल. तिकडून तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकता. ओके, सर्व लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून तुम्ही आम आपलं अकाउंट जे आहे फ्रीमध्ये अकाउंट म्युच्युअल फंडचं ओपन करून ठेवू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅलन्स इन्व्हेस्टरसाठी म्युच्युअल फंड सांगितले. तेच जर तुम्ही ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असाल, सुपर ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असाल तर कोणते म्युच्युअल फंड तुमच्यासाठी बेस्ट आहेत सध्याच्या कंडिशनमध्ये हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. मी ह्या व्हिडिओचा पार्ट टूसुद्धा बनवेन. जर तुम्हाला तुमची इच्छा असेल जाणून घ्यायची तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की ॲग्रेसिव्ह आणि सुपर ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टरने कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये सध्या इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे ते. तो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.